नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण बघतोय महाराष्ट्रातील जे M B B S, B D S, B M S, B H M S, B M S colleges आहेत, मॅनेजमेंटच्या सीट्स नेमक्या किती असतात आणि जर समजा तुम्हाला मॅनेजमेंटची ऍडमिशन करायची जरी नसेल, तुम्हाला मेरिट लिस्टनुसार जरी सीट मिळवायची असेल तर तरी सुद्धा तुम्हाला एक माहिती होईल की मॅनेजमेंटच्या सीट जर वगळल्या तर त्या कॉलेजमध्ये, म्हणजे ज्या कॉलेजमध्ये आपण ऍडमिशन घेणार आहोत तर त्या कॉलेजमध्ये मेरिट लिस्टनुसार नेमक्या किती सीट्स उपलब्ध असतात. या सर्वांचा विचार या व्हिडिओमध्ये करत असताना मित्रांनो, ज्यावेळेस नीटचा निकाल लागतो तर नीटचा निकाल लागल्याच्या नंतर आपल्याला महाराष्ट्राचं काउन्सिलिंग करावं लागतं. काउन्सिलिंग म्हणजे ऍडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा लागतो. आता हा सहभाग घेण्यासाठी आपल्याला सीईटी सेल या वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असतं. सीईटी सेलचं ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करतो तर त्यावेळेस सीईटी सेलवर आपल्याला ऍडमिशन प्रक्रियेसाठी दोन प्रकारचे ग्रुप दिलेले असतात. आता हे जे दोन्ही ग्रुप आहेत तर हे बोर्डवर ग्रुप ए आणि ग्रुप बी असं दोन ठिकाणी आपण मांडून घेतलेलं आहे. आपल्या व्हिडिओचा विषय आहे मेडिकल कॉलेजमध्ये मॅनेजमेंटच्या सीट्स नेमक्या किती असतात. आता ग्रुप ए आणि ग्रुप बी या दोन्हींचं रजिस्ट्रेशन आफ्टर नीट रिझल्ट तुम्हाला करायचं असतं सीईटी सेलवर, तर हे तर आपण बघितलं. पण आता ग्रुप ए मध्ये नेमकं काय येणार आणि ग्रुप बी मध्ये नेमकं काय असणार, तर ग्रुप ए ग्रुप ए मध्ये एमबीबीएस कॉलेजेस असतात आणि सोबतच ग्रुप ए मध्ये बीडीएस चे कॉलेजेस असतात. आता एमबीबीएस आणि बीडीएस चे नेमके कोणते कॉलेजेस, डीम्ड कॉलेजेस हे सीईटी सेलवर येत नाहीत, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. A F M C Pune arm force medical college C E T सेलवर नाही, तर त्यामुळं सीईटी सेलवर तुम्हाला फक्त government M B B S, government B D S colleges group A मध्ये आणि सोबतच जेवढे पण private M B B S B D S college आहे की ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो, जर आपल्याला त्या ठिकाणी सीट मिळाली राऊंडमधून तर आपल्याला आपल्या कॅटेगरीनुसार स्कॉलरशिप सुद्धा मिळते सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजमध्ये. तर हे सगळे एमबीबीएस बीडीएस चे government college, government aided aided college, semi government म्हणजे प्रायव्हेट कॉलेज सगळे ग्रुप ए मध्ये येतात. ओके, तर आता राहिला प्रश्न की ग्रुप बी मध्ये आपल्याला कोणते कोर्सेस असतील, तर ग्रुप बी मध्ये आपल्याला B M S, B H M S म्हणजे थोडक्यात आयुषचे जे कोर्सेस आहेत तर यामध्ये येतात B M S, B H M S, सोबतच बी U M S की हा कोर्स आणि यानंतर तुमचं जे पॅरामेडिकल कोर्सेस आहेत की ज्यामध्ये फिजिओथेरपी आलं, तर हे सगळे कोर्सेस ग्रुप बी मध्ये जातात. आता या दोन्ही ग्रुपचं काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे तर ती वेगवेगळी चालते, सिलेक्शन लिस्ट सुद्धा वेगवेगळी असते आणि सोबतच ज्या मॅनेजमेंटच्या ज्या सीट्स आहेत तर त्याचे रूल सुद्धा थोडे वेगळे आपल्याला महाराष्ट्र काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये दिसून येतात. याचं रिझन असं की जो ऑल इंडिया कोटा आहे ग्रुप एचा, तर ऑल इंडिया कोटामध्ये कोणत्याही प्रकारची सीट या प्रायव्हेट कॉलेजमध्ये नसते. ओके, ऑल इंडिया कोट्यातून फिल करण्यासाठी प्रायव्हेटमध्ये, गव्हर्नमेंटमध्ये असतात पण प्रायव्हेटमध्ये ऑल इंडियामध्ये कोणत्या सीट जात नाहीत एमबीबीएस बीडीएसच्या. मग आता एमबीबीएस बीडीएसच्या जे प्रायव्हेट कॉलेजच्या टोटल हंड्रेड पर्सेंट सीट्स आहेत, म्हणजे शंभर सीटचं एखादं कॉलेज असेल तर शंभर टक्के ज्या सीट्स आहेत तर ते या सर्व सीट सीईटी सेल भरते. ओके, प्रायव्हेट कॉलेजच्या सांगतोय मी, प्रायव्हेट कॉलेज एक लक्षात घ्या. गव्हर्नमेंट कॉलेज जे आहे तर ते पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा, म्हणजे पूर्ण भारतामधून मुलं त्यामध्ये येऊ शकतात पंधरा टक्के ऑल इंडिया कोटामधून एमबीबीएस बीडीएसच्या government college, government aided college. पण जर एमबीबीएस बीडीएस चे प्रायव्हेट कॉलेज म्हणजे थोडक्यात सेमी गव्हर्नमेंट कॉलेज जर आपण घेतले तर याच्या शंभर टक्के सीट ज्या आहेत तर त्या सीईटी सेलच फिल करते. इकडचा थोडा नियम वेगळा आहे, तर हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया. सुरुवातीला हेच घेऊया कारण व्हिडिओची लेंथ खूप वाढू शकते. तुम्हाला लक्षात आला असेल एमबीबीएस बीडीएस चे प्रायव्हेट कॉलेज की जे शंभरचे शंभर सीट्स जे आहेत तर त्या सीईटी सेल फिल करते. ऑल इंडियामधून कोणत्याही एमबीबीएस बीडीएस प्रायव्हेट कॉलेजच्या सीट्स येणार नाहीत. गव्हर्नमेंट एमबीबीएस बीडीएसच्या ऑल इंडियामध्ये पंधरा टक्के सीट्स असतात, तर ती जी वेबसाईट आहे तर ते एमसीसीचं काउन्सिलिंग करावं लागतं. आपण सीईटी सेलचा विचार करतोय आणि मॅनेजमेंटच्या ज्या ऍडमिशन आहे तर त्या सीईटी सेलवरून होतात आणि मॅनेजमेंटच्या ज्या सीट्स आहेत तर त्या सीईटी सेलच्या मेरिट लिस्टनुसार अलॉटमेंट होतात. यामध्ये ऑल इंडियाचा संबंध नसतो. तर आपण पीडीएफच्या वरून एक समजावून घेऊया की नेमक्या कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या सीट्स उपलब्ध आहेत आणि त्या कशा फिल केल्या जातात. आता डोनेशन किती लागतं, ऍडमिशन कशा होतात, तर याबद्दल सविस्तर व्हिडिओ अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत जिजाऊ अकॅडमीचा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे अपडेटेड व्हिडिओ सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि काही डोनेशन संदर्भात, फीज संदर्भात, कट ऑफ संदर्भात व्हिडिओ जर बघायचे असतील तर नक्कीच तुम्ही प्लेलिस्ट बघून घ्याल, तुम्हाला चांगल्या प्रकारची माहिती काउन्सिलिंग प्रक्रियेसंबंधी आतापासून मिळून जाईल. ओके, तर आज आता सध्या आपण काय करतोय तर पीडीएफ बघूया आणि पीडीएफ नुसार मॅनेजमेंटच्या नेमक्या किती सीट्स असतात तर ते बघूया. जरी मॅनेजमेंटची ऍडमिशन करायची नसेल तरी सुद्धा आपल्याला मेरिट लिस्ट मधून त्या कॉलेजमध्ये जर का प्रवेश मिळाला तर एक आयडिया येते की नेमक्या मेरिटच्या किती सीट्स आणि मॅनेजमेंटच्या किती सीट्स. ओके, जसं की आता मी नेमकं तुम्हाला सांगितलं की जे गव्हर्नमेंटचे एमबीबीएस कॉलेज असतात तर यामध्ये जो ऑल इंडिया कोटा आहे तर तो असतो. तर या पीडीएफ मध्ये बघा सुरुवातीला ग्रँट मेडिकल कॉलेज आहे मित्रांनो मुंबईचं, आणि या कॉलेजमध्ये ज्या दोनशे पन्नास सीट्स आपल्याला दिसतात तर यामध्ये वरती तुम्हाला या साईडला पंधरा टक्के दिलेलं दिसतं. या पंधरा टक्केचा अर्थ काय होतो तर याच्या पंधरा टक्के सीट्स या ऑल इंडिया कोटामधून म्हणजे एम सी सी या वेबसाईटमधून येतात की ज्यामध्ये भारतातील कोणतेही मुलं ऍडमिशन घेऊ शकतात. तर या सीट्स असतात अडोतीस. ओके, तर हे प्रत्येक गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तुम्हाला दिसून येईल. म्हणजे ज्यावेळेस पण आपण गव्हर्नमेंट कॉलेजचा विचार करतो तर त्यावेळेस आपल्याला हे लगेच समजतं की गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये पंधरा टक्के ऑल इंडियाच्या सीट्स असतात. बघा दुसरं college L T medical college दोनशे सीट्स आणि तीस ज्या सीट्स आहेत तर त्या ऑल इंडियाच्या येतात. ओके, म्हणजे पंधरा टक्के, दोनशेचे पंधरा टक्के तीस सीट्स होतात. आता आपल्याला आपला मेन जो विषय आहे तर त्याकडे आपण वळतोय. ज्या मॅनेजमेंटच्या सीट्स आहेत तर त्या नेमक्या किती, तर बघा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मॅनेजमेंटच्या सीट्स नसतात. तर हे आपल्याला नेमकं कुठं कळेल? तर याला जर आपण व्यवस्थित झूम केलं तर बघा या साईडला इकडं आपल्याला I Q दिसतं. I Q means institutional quota, की ज्याला आपल्याला मॅनेजमेंट कोटा आपण असं म्हणतो. आता यामध्ये सगळं ब्लँक तुम्हाला दिसेल. बघा ही ब्लँक सुटलेली इकडं. ओके, आपण याला जर स्क्रोल केलं तर या ठिकाणी सुद्धा ब्लँक सुटलेलं आहे आय क्यूच्या खाली. आता परत जर आपण याला स्क्रोल केलं तर इकडं सुद्धा ब्लँक आहे. मग आता असे ब्लँक किती असतील? तर आपल्याला सुद्धा माहिती आहे की जे एमबीबीएस चे जे गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट एडेड कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामधले टोटल, आता समजा आपण यांचा जर विचार केला तर थर्टी वन कॉलेजेस की जे या पीडीएफ मध्ये आपल्याला दिसतात, तर प्रत्येक कॉलेजमध्ये ज्या आय क्यूच्या सीट्स आहेत तर त्या नसतात. तर त्यामुळं इकडं सगळ्यात शेवटी जी टोटल करून दाखवलेली इथं, तर हे सुद्धा ब्लँक सोडलेलं आहे, कारण महाराष्ट्रातील government government aided M B B S college, महाराष्ट्रातील नाही तर तुम्ही कोणत्याही राज्यातील कॉलेज घ्या, तर यामध्ये मॅनेजमेंटच्या सीट नाहीत. ओके, आता जर आपण प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला, बघा आता हे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत एमबीबीएसचे. एमबीबीएस प्रायव्हेट कॉलेजसाठी डोनेशन किती लागतं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक पेस्ट करतोय, नक्कीच ती बघून घ्याल. आता जर समजा आपण के जे सोमय्या या कॉलेजचा जर का विचार केला तर शंभर सीटचं कॉलेज आहे मित्रांनो, आणि शंभर सीटपैकी ज्या आय क्यूच्या ज्या सीट्स आहेत तर त्या आहे पंधरा. ओके, शंभर पैकी पंधरा म्हणजे थोडक्यात पंधरा टक्के सीट्स. पण जे दोन नंबरचं कॉलेज आहे तर यात बावीस सीट्स आहेत आय क्यूच्या, म्हणजे मॅनेजमेंट कोटाच्या बावीस सीट्स. असं का झालं? कारण या कॉलेजच्या ज्या टोटल सीट्स आहेत तर त्या आपल्याला वाढलेल्या दिसतात, एकशे पन्नास सीट्स आहेत. कॉलेज नेमकं कोणतं? तर तेरणा मेडिकल कॉलेज नवी मुंबईचं. थोडक्यात शंभर सीटच्या कॉलेजमध्ये पंधरा सीट्स मॅनेजमेंटच्या आणि या कॉलेजमध्ये बावीस सीट्स मॅनेजमेंटच्या आय क्यूच्या. आता हे सुद्धा एक एकशे पन्नास सीट्सवालं कॉलेज आहे, तर या ठिकाणी सुद्धा बावीस सीट्स येतील. आता जे एकशे वीस सीट्सवालं कॉलेज आहे एमबीबीएसचं, तर यामध्ये मॅनेजमेंटच्या सीट नेमक्या किती? तर अठरा सीट्स आपल्याला दिसतात मॅनेजमेंटच्या. एकशे वीस कॅपॅसिटी आहे इंटेक कॅपॅसिटी, तर एकशे वीस सीट्सवालं कॉलेज नेमकं कोणतं? तर doctor V P medical college नाशिकचं. ओके, आता एकशे वीसचं इंटेक आहे तर त्यामुळं यामध्ये थोड्या सीट्स कमी झाल्या मॅनेजमेंटच्या. आता यानंतर धुळ्याचं कॉलेज शंभर सीट्स आहेत तर पंधरा ह्या मॅनेजमेंटच्या सीट जातील. आणि यानंतर पुढचं जे कॉलेज आपल्याला दिसतंय तर ते अहमदनगरचं आहे आणि यामध्ये दोनशे सीट्स आहेत तर त्यामुळं तीस सीट्स या मॅनेजमेंटच्या जातील. एकशे पन्नास सीट्स आहेत तर बावीस सीट जाणार आहे. आता जर आपण एक विचार केला तर आपल्याला जास्तीत जास्त दोनशे सीट्सवालं कॉलेज दिसतं, कमीत कमी शंभर सीटवालं कॉलेज आपल्याला या लिस्टमध्ये आलेलं दिसेल. ओके, तर त्यामुळं टोटल मॅनेजमेंटच्या सीट किती महाराष्ट्रामध्ये एमबीबीएसच्या, तर इकडे तुम्हाला दिसेल की टोटल मॅनेजमेंटच्या ज्या सीट्स आहेत तर त्या आहेत चारशे एकोणपन्नास. ओके, आता हे दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या काउन्सिलिंग बद्दल आपण बोलतोय. आता यावर्षी जर काही कॉलेजेस वाढले तर यामध्ये थोडंफार अजून वाढ होऊ शकते. ओके, पण या कॉलेजमध्ये टोटल ज्या आय क्यूच्या ज्या सीट्स आहेत एमबीबीएसच्या महाराष्ट्रामध्ये तर त्या आहेत चारशे एकोणऐंशी, जवळपास पावणे पाचशेच्या वर या सीट जात आहेत. आणि आय क्यूच्या ऍडमिशन नेमक्या कशा होतात तर यासाठी सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहेच. आता जर आपण बीडीएसचा विचार केला तर बीडीएसच्या गव्हर्नमेंट कॉलेजला जो ऑल इंडिया कोटा असतो, म्हणजे ज्यामध्ये मेरिट लिस्टनुसार नंबर लागतो तो तो आहे बघा ऑल इंडिया कोटा. आणि हे काउन्सिलिंग चालतं एम सी सी या वेबसाईटवर. आपण नेमकं बघितलं की आपल्याला सीईटी सेलचं काउन्सिलिंग करावं लागतं. एम सी सी करायचं असेल तुमचा स्कोअर थोडा जास्त असायला पाहिजे, तुम्ही ऑल इंडियामध्ये सुद्धा ऍडमिशन करू शकता, म्हणजे ऑल इंडियामधून महाराष्ट्रात ऍडमिशन घेऊ शकता. आता बघा ज्या ज्या प्रायव्हेट सीट कॉलेजेस आहेत गवर याचे बीडीएसचे, तर कमीत कमी इंटेक वाला कॉलेज आहे चाळीसचं. बघा इकडं चाळीस इंटेक असणारं कॉलेज आहे. आणि मित्रांनो हे कॉलेज जे आहे तर श्री वसंतदादा पाटील कॉलेज आहे सांगलीचं, चाळीसचं इंटेक आहे. आणि चाळीसच्या इंटेक पैकी ज्या मॅनेजमेंटच्या म्हणजे आयक्यूच्या ज्या सीट्स आहेत तर त्या आहेत सहा. ओके, सहा सीट मॅनेजमेंट भरेल, म्हणजे थोडक्यात सीईटी सेलच भरणार याला, पण मॅनेजमेंटची जी फीज आहे तर ती थोडी जास्त असते, तर ती तुम्हाला पे करावी लागते. पंधरा सीट्स आहेत पुढच्या कॉलेजमध्ये आयक्यूच्या, थोडक्यात मॅनेजमेंटच्या, महात्मा गांधी विद्या मंदिर डेंटल कॉलेज नाशिक. ओके, नाशिकचं कॉलेज आहे. आता यानंतर जे आपलं Y M T dental college आहे खारघर नवी मुंबईचं, शंभर सीट्स आहेत. जर आपण समजा यामध्ये एक विचार केला तर बीडीएस मध्ये साठ इंटेक कॅपॅसिटीवालं सुद्धा कॉलेज आहे कोल्हापूरचं. आता साठ मध्ये नेमक्या किती सीट्स मॅनेजमेंटच्या येतील तर नऊ सीट दिसतात आपल्याला. ओके, आता याला जर आपण थोडं अजून स्क्रोल करत घेतलं तर शंभर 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 सीटवाले कॉलेज दिसतील. जिकडे तुम्हाला शंभर सीट दिसत आहेत तर त्या मॅनेजमेंटच्या पंधरा सीट्स त्या ठिकाणी तुम्हाला पकडायच्या. आता बीडीएसच्या टोटल आयक्यूच्या म्हणजे मॅनेजमेंटच्या सीट्स किती महाराष्ट्रामध्ये, तर तीनशे साठ सीट्स आहेत टोटल. तर हे तुम्हाला सगळ्यात शेवटी टोटलमध्ये दिसतं. बघा हे टोटल आहे तीनशे साठ सीट आहेत बीडीएसच्या. नवीन असाल सबस्क्राईब करा, येणारे पुढचे व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. Paid counseling करायचं असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ आहे तर तो नक्की बघून घ्याल. आज आपण थांबतोय. Okay, bye.